नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आलो आहे अकोले तालुक्यातील अतिदुर्गम भाग शिरपुंजे या गावामध्ये. तर मित्रांनो, अतिदुर्गम भागातील घरं कसे असतात, तर मित्रांनो बघू शकता, बा मागं बघू शकता, हे घर बघू शकता. तर मित्रांनो, हे आहे आमच्या काकांचं घर. तर मित्रांनो बघू शकता, हे काकांचं घर. अतिदुर्गम भागात घर कसं असतं मित्रांनो, तर चला मित्रांनो, बा शाळा आहे, कोंबड्या आहेत. तर मित्रांनो, हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंच होतं मित्रांनो, ही विहिरीतून पाणी काढण्यासाठी हे गिधाड आहे. आणि अजून तुम्हाला जेव्हा पाऊस जास्त असतो त्यामुळे चौकटीचे आपल्या इकडं चौकटीची छोटी असते. तर मित्रांनो बघू शकता, ही पावसाळ्यात मित्रांनो गनबुट वापरले जातात. ही गनबुटे कापण्यासाठी हे विळे काकांनी इथे ठेवले. आणि हे हे बघू शकता, हे एक हत्यार आहे. याला काका काय म्हणतात? याला कुडावणं, याला इकडं कुडावणं म्हणतात.
कुडावणं. हम्म. कुडावणं बोल.
आणि याचा उपयोग काय होतोय काकांकडून जाणून घेऊया आपण. काका, याचा उपयोग काय होतोय?
त्याचे बैलांकडून अशी मेर राहिल्यानंतर ते मेराने हलवायला लागत आहे गाळ करायला, त्याच्यासाठी त्याचा उपयोग होतोय.
हा, म्हणजे म्हणजे मित्रांनो, जे बैलांनी ज्या कडा राहतात, काही काही ठिकाणी कडक असतं, बैलांचा नांगर लागत नाही ज्यावेळेस गाळ करण्यासाठी, त्यावेळेस मित्रांनो यांनी असं कडाला, बांधाच्या कडाला खंदून ते लिपलं जातं किंवा मोकळं केलं जातं भात लावण्यासाठी. याला कुडवणं म्हणतात मित्रांनो. तर मित्रांनो अजून काकाने बा बघू शकता, काकाचं इथं चाबूक पण आहे मित्रांनो.
हा हा.
आणि काकांची कुऱ्हाड बघू शकता मित्रांनो, ही काकांची कुऱ्हाड आहे. हे काका, कुऱ्हाडीने तुम्ही काय काय उपयोग करतात? झाड तोडणे आहे तर अजून काय, अजून काय कस कशासाठी ही कुऱ्हाड तुम्ही बन?
हे ही जंगलात न्यावं लागत आहे, बकऱ्या चारा गेल्यानंतर ही लागते हातात, त्याच्यामुळे ज- बकऱ्यांना काही पाला वगैरे तोडायला लागत आहे.
हा हा. पण घरामध्ये त्यांचा एक गोठा आहे, त्याच्यात शेळ्या पण असतात, गाया पण असतात. तर काका तुम्ही इथं काय करतात गोठ्यामध्ये, काय काय बांधतात?
गाया, बैला, शेळ्या, शेळ्याली वरती डायरेक्ट मासासारखा बनवले, म्हणजे कोटेवानी बनवलाय, त्याच्यावर वरती वर शेळ्या राहते,
हा हा. तर मित्रांनो या आतमध्ये तुम्ही बघू शकता, खाली वाकून यायला लागतं, खाली वाकून यायला लागतं. तर मित्रांनो काकांचा हा गोठा आहे आणि तुम्ही बघू शकता. काका हे काय काय आपलं बैल आहे.
बैले, म्हैसे, गाये.
तर काकांची इथं कला कडाला गाय आहे, मधी म्हैस आहे. म्हैस दिसते का मित्रांनो? बघू शकता तुम्हाला, कारण अंधार असल्यामुळे जवळ आहे. अतिदुर्गम भागात असाच गोठा असतो आणि जास्त पाऊस असल्यामुळे या याचा ढाळ असा कमी असतो. आणि मित्रांनो हे कशासाठी केलंय काकांनी, काकांना विचारून, काका हे कशासाठी केलंय?
ते शेळ्यांसाठी गेलंय, वरचे वर आराम के साथ बसायला त्यांना, खाली पाय त्यांचं भिजू नये, वर एकदम कोरड्यामध्ये बसून राहते.
याच्यावर बसतात या शेळ्या.
हा हा.
तर मित्रांनो हे केलंय मित्रांनो उंच जागा, कारण शेळ्यांचे जेव्हा वल्ले पायी असतात, म्हणजे खाली जरी पाऊस असला तरी वर याच्यावर बसतात शेळ्या. आणि शेळ्यांना वर बसणं हे आवडत असतं, हे माहिती आहे शेतकऱ्यांना जे शेळी पालन करतात, शेळी पालन करणाऱ्यांना माहित असतं का शेळ्यांना वर जागा असली तर बसायला एकदम चांगलं असतं. बघूया काका अजून काय काय विशेष असे काय हत्यार आहेत का जे अतिदुर्गम भागामध्ये वापरले जातात?
हे छोट आहे तर हे मासे पकडण्यासाठी काकांनी, तर मित्रांनो इथून मासे आतमध्ये जातात आणि खोलायचे असले तर असे खोलतात, तर याच्यातून मासे काढले जातात असे. इथं होल आहे मित्रांनो, हे होल बंद करतात हे या अं, लाकडाच्या साहाय्याने. हे असं आहे मित्रांनो, बघू शकता एकदम छान पद्धतीने काकांचं असं नियोजन मासे पकडण्याचं आहे इथे. तर मित्रांनो, अतिदुर्गम भागातील घरं तुम्हाला कसे वाटले, गोठा कसा वाटला, यांचे हत्यार कसे वाटले, तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.